तरी पण महानगरपालिका, इकडचे लोकप्रतिनिधी यांना जाग येत नाही आहे. लोकांना दर दिवस त्रास झालेला आहे. लोकांना जाण्यासाठी फक्त एकच मार्ग आहे. हा बघा, लोकांना जाण्यासाठी फक्त एकच मार्ग आहे आणि लोकांना हा घाण पाणीमध्ये जावं लागतो. हा बघू शकता तुम्ही, हा कचरापेटी आहे. कचरापेटीचं पूर्ण पाणी इकडे येतोय. हा लहान मुली बघू शकता तुम्ही. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री, महानगरपालिकेचे आयुक्त, तुम्ही बघू शकता, इकडचे महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांना थोडे पण लाज येत नाही आहे की छोटी छोटी लहान मुली हा घाण पाणीमध्ये येतात आहे. इन्फेक्शन होईल, मोठा मोठा आजार होईल. याच्यासाठी महानगरपालिका आणि महाराष्ट्र शासन, भारताचे प्रधानमंत्री काहीतरी करा. वारंवार तक्रार केल्यानंतर पण काय कारवाई होत नाही.
वही तो है दादा, ये उठा.
हा बघा, बायकांना जायला रस्ता नाही. हा बघा, हा बघा, हा परिस्थिती आहे संतोष नगर, फिल्म सिटी रोड, गोरेगाव पूर्व, सहकारी भंडार समोर. हा महानगरपालिकांनी अवस्था करून ठेवलेली आहे. बघा बघा बघा, असा जावा लागतोय. असा जाणार कसा? ते महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांनी याचा जबाब द्यावे. जायचं कसा? याचा जबाबदार कोण? कुठे जाऊन जीव देऊ आम्ही? इकडे आंदोलना बसू.
पाणी आहे, तिकडूनच जावं लागेल.
साहेब, जासं जावं लागेल. काय करणार आपण?
आता इथूनच जावं लागेल.
महाराष्ट्र मुख्यमंत्र्यांनी आपल्याला बक्षीस दिलेलं आहे असा. खूप मोठा बक्षीस आहे, अजून भेटणार आहे आता. आता पाऊस नाही तरी पण असा परिस्थिती आहे.
एरिया.